नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे एक आंदोलन वांझोट आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की एक आंदोलन वांझोट असं मी जर म्हणत असेल आणि मी त्याला जर क्वेश्चन मार्क दिला असेल तर मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की मी जे म्हणतोय त्या मताशी तुम्ही सहमत आहात का? आणि तुमचं जर मत माझ्या मताशी सहमत असेल तर तुम्हाला ते कॉमेंट्समध्ये लिहायचं आहे आणि त्यासाठी मित्रांनो मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. तर चला बघूया की एक आंदोलन वांझोट मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय असं मी का म्हटलंय. तर मित्रांनो, झालंय असं की या भारत देशामध्ये मनुस्मृतीचं राज्य म्हणजेच राजेशाही जाऊन परकीयांची सत्ता जी होती आपल्याकडे इंग्रज सरकारची, ती सत्ता सुद्धा गेली आणि 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. म्हणजेच देश स्वतंत्र झाला म्हणजे या देशातला नागरिक सुद्धा स्वतंत्र झाला आणि देश जर स्वतंत्र होत असेल तर मी सुद्धा स्वतंत्र झालो, म्हणजे या स्वतंत्र देशामधला मी स्वतंत्र नागरिक आहे असाच त्याचा अर्थ आहे. अगदी बरोबर ना? आणि मग मित्रांनो, जर माझा देश स्वतंत्र झाला असेल, मी त्या देशाचा स्वतंत्र नागरिक असेल, तर मग मला हव्या असलेल्या गोष्टी मिळवण्यासाठी सरकारकडे हात का पसरावे लागतात आणि त्या मिळवण्यासाठी मोर्चे का काढावे लागतात, आंदोलनं का करावी लागतात, रस्त्यावर का उतरावं लागतं? आणि मित्रांनो, रस्त्यावर उतरत असताना जर मी सरकारच्या विरोधी काही गोष्टी करतो असं जर कोणाला वाटत असेल तर ती मंडळी पोलीस बळाचा वापर करून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांवर लाठीचार्ज करत असतील, रक्तबंबाळ करत असतील. खोटं वाटतंय बघा हे. जर असं करत असतील तर मग मी खरंच स्वतंत्र झालोय का? आणि मित्रांनो, एवढंच की काय, फक्त रस्त्यावरच उतरावं लागत नाही तर मला कधी कधी उपोषणाचा मार्ग सुद्धा धरावा लागतो. आणि मग प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतो की मी खरंच स्वतंत्र झालोय? या भारत देशाचा खरंच मी स्वतंत्र नागरिक आहे का? की माझ्या हक्क आणि अधिकारासाठी मला रस्त्यावरची लढाई लढावी लागते, मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावी लागतात, उपोषण करावं लागत असेल तर मग मी खरंच स्वतंत्र झालोय का? आणि जर परकीय माणसांचा विषय असता तर मी मान्य केलं असतं की त्यांचा आणि आपला काही संबंध नाही, सत्ताच या देशावर परकीयांची आहे, म्हणून मला माझ्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी किंवा माझे हक्क आणि अधिकार घेण्यासाठी या माणसांकडे हात पसरावे लागतात. पण माझ्या स्वतंत्र देशामध्ये मी जर स्वतंत्र नागरिक असेल तर मग मला हे परत मागण्या माझ्या मागण्या, मला हव्या असलेल्या गोष्टी या लोकांकडे मागाव्या लागतात आणि त्या मान्य करून घेण्यासाठी मला अतोनांतपणे हालही सहन करावे लागतात, कधी लाठी चार्जही सहन करावा लागतो, कधी रक्तबंबाळ व्हावं लागतं. आणि मग मित्रांनो, हे बघितल्यानंतर किंवा हे ऐकल्यानंतर आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की मला नेमकं काय म्हणायचंय आणि आंदोलन म्हणजे नेमकं काय. आंदोलनाचा अर्थ चळवळ, लढा असं आपण घेऊ शकतो किंवा त्याला एका सर्वसामान्य भाषेमध्ये जर म्हटलं तर एका समूहाने त्यांना हव्या असलेल्या गोष्टी मिळवण्यासाठी सामूहिक पद्धतीने केलेला प्रयत्न म्हणजे आंदोलन, मोर्चा किंवा रस्त्यावरची लढाई म्हणा. लक्षात येत आहे तुमच्या? आणि मग उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये कांदा आंदोलन होतंय, दुधाचं आंदोलन होतंय, ऊसाचं आंदोलन होतंय आणि हे तिन्ही आंदोलन जर बघितले तर शेतकरी रस्त्यावर उतरतोय तो कशासाठी, तर त्याला हवा असलेला भाव या मालाला मिळावा, कारण त्याचा जो काही कष्ट आहे किंवा त्या मालाला पिकवण्यासाठी लागलेला खर्च वजा जाता त्याच्या पदरामध्ये काहीतरी पडावं म्हणून तो आंदोलन करतोय. आणि मग मित्रांनो, असं लक्षात येतं की हे तीनही जे माल आहेत म्हणजे ऊस असेल, कांदा असेल किंवा दूध असेल, याला शासन काहीतरी म्हणजे शेतकऱ्याची मागणी जर असेल त्यापेक्षा काहीतरी 2 रुपये 3 रुपये का होईना पण भाव वाढ करते. याचा अर्थ मोबदला जो आहे मागणीपेक्षा नक्कीच कमी मिळत असेल, परंतु काहीतरी मोबदला मिळतोय आणि मग तेवढ्यावर तो शेतकरी समाधान मानतोय. परंतु मित्रांनो, जर एखादं आंदोलन या तीन जसं बघितलं आपण याच्यामध्ये जर काहीच रिझल्ट मिळणार नसेल आणि ते जर आंदोलन केलं जात असेल आणि रिझल्ट जर बघितला तर तो शून्य येणार असेल, तर अशा आंदोलनाला आपण काय म्हणायचं, हा प्रश्न निर्माण होतोय. आणि आत्ता तुमच्या लक्षात येत असेल की मी नेमकं कोणत्या आंदोलनाबद्दल बोलतोय. अगदी बरोबर आहे मित्रांनो, आजचा हा जो प्रश्न निर्माण झालाय आंदोलनाचा, आज कारण आज म्हणजे काल 29 ऑगस्ट 2024, आज आहे 30 ऑगस्ट 2024, म्हणजेच बरोबर एक वर्षापूर्वी म्हणजे मंगळवार दिनांक 29 ऑगस्ट 2023ला या महाराष्ट्रामध्ये जरांगेपाटील यांनी अंतरवल्ली सराटी जालना या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी उपोषणाचा मार्ग केला. त्या अगोदर 2015 ते 2016 जवळजवळ एका वर्षामध्ये मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले.
अतिशय शांत पद्धतीनं शांत प्रिय मोर्चे निघाले आणि आपल्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, त्याला यश येत नाही म्हणून जरांगे पाटलांनी हा प्रयत्न केला. आणि हा प्रयत्न जर बघितला तर काल त्या गोष्टीला बरोबर एक वर्ष होतंय. आणि हा व्हिडिओ जो मी बनवतोय तो कालच बनवणार होतो, परंतु एक वर्षानंतर एक दिवस पुढे म्हणजे आज 30 ऑगस्ट 2024 आहे. आणि मित्रांनो, हे सांगण्याचा मुद्दा असा आहे की ज्या वेळेस इनपुट टाकलं जातं त्यावेळेस काहीतरी त्यातून आउटपुट निघतं. उदाहरण द्यायचं झालं, कारण जो मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय हा संपूर्ण मराठा समाज जर बघितला तर तो शेतकरी आहे असं आपण समजतोय आणि तो आहेच. आता हा शेतकरी असलेला मराठा समाज शेतामध्ये ज्यावेळेस धान्य पेरतो त्यावेळेस त्याला काहीतरी वेळ देतोय की ते धान्य त्या शेतामधून उगवतंय, परंतु त्याला जो वेळ देतोय तो वेळ जर बघितला तर काहीतरी वेळ दिल्यानंतर ते धान्य येणार आहे. परंतु धान्य शेतामध्ये पेरल्यानंतर जर धान्य उगवूनच वर येणार नसेल तर मग ते धान्य जे आहे ते खोटं होतं की धान्य खराब होतं की जमिनीमध्ये पेरलं त्या जमिनीने ते खाल्लं की कोणी ते काढून नेलं, हा प्रश्न निर्माण होतोय. कारण काय, आपण इनपुट देतोय म्हणजे धान्य पेरतोय तर आउटपुट आपल्याला ते धान्य उगवलं पाहिजे. हा साधा फंडा आहे. दुसरं उदाहरण बघूया साधं सोपं समजण्यासाठी. आपण गिरणीमध्ये धान्य टाकतोय, तुम्ही ज्वारी टाका, बाजरी टाका, गहू टाका, ते धान्य गिरणीमध्ये टाकल्यानंतर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर पीठ येते. याचा अर्थ इनपुट टाकलेल्या धान्यामुळं मध्ये प्रोसेस होते आणि त्याचं आउटपुट म्हणून आपल्याला पीठ मिळतंय. परंतु जर असं काहीच मिळणार नसेल आणि आपण तर इनपुट देतच राहतोय, मग आउटपुट जर मिळणार नसेल तर इनपुट दिलेलं इनपुट हे चुकीचं आहे का इनपुटच बरोबर नाही, की इनपुटचा हेतूच बरोबर नाही, किंवा इनपुट जे आहे तेच मुळात चुकीचं आहे, असे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि जर धान्य गिरणीमध्ये टाकलं आणि त्याचं दुसऱ्या बाजूला जर पीठ येणार नसेल तर मग ते धान्य टाकलेलं धान्य म्हणजे इनपुट दिलेलं हे त्या जात्यानी खाल्लं की ते धान्य चुकीचं होतं. गडबड काय हे समजायला तयार नाही. आणि मित्रांनो, आत्ता माझा रोग काय आहे तुमच्या लक्षात येत असेल. याचं कारण असं झालंय की 20 जुलैला 20 जुलै 2024ला जरांगे पाटलांनी सर्व मराठा समुदायासमोर घोषणा केली आणि ते उपोषणालाही बसले की मी आता अमरण उपोषण करणार आहे.
कोटीना मराठा समाज रस्त्यावर आहे. मला हे सहन होत नाही. त्याच्यामुळे हे आमरण उपोषण 29 सप्टेंबरचं आरपार होणार आहे, कारण बलिदान गेलेला कुटुंब.
मी आत्ता मागं घेणारच नाही, या सरकारला दाखवून देणार आहे. परंतु मित्रांनो, 20 जुलै ते 24 जुलै 2024ला म्हणजे 5 दिवसात जरांगे पाटलांनी हे उपोषण सोडलं. आणि ते कसं, तर ज्या महिला या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ज्यांनी लाठ्या काठ्या खाल्ल्या, ज्यांची डोकी फुटली, त्या महिलांच्या हस्ते सरबत घेतला आणि हे उपोषण सोडलं. हे जर बघितलं, बघायचंय बघा,
या या ग्लासाला हात लावा. तुम्ही नुसतं हाताला हात लावा, हाताला हात लावा.
आता हॉस्पिटलमध्ये जाणार आहे.
हे जर बघितलं तर मग असं लक्षात आलं की जरांगे पाटलांनी मंगळवार दिनांक 29 ऑगस्ट 2023ला जे उपोषण चालू केलं त्या उपोषणामध्ये जरांगे पाटलांनी दरवेळी उपोषण धरायचं, काही दिवसानंतर सोडायचं, उपोषण धरायचं, काही दिवसानंतर ते सोडायचं, अशा जवळजवळ 5 वेळा जरांगेंनी उपोषण धरलं, उपोषण सोडलं. आणि यांच्या सभा जर बघितल्या तर प्रचंड मोठ्या समुदायाच्या सभाही झाल्या. कार्यकर्ते जर बघितले तर होशमध्ये जोशमध्ये कार्यकर्ते की आपल्याला काही झालं तरी आरक्षण मिळणार आहे. परंतु मित्रांनो, आरक्षण देणारा मराठा समाज, मी असं का म्हणतोय, कारण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, हे दोघंही मराठा आहेत. आणि महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये जर बघितलं तर 163 आमदार हे मराठा समाजाचे आहेत. म्हणजे आरक्षण देणारेही मराठा समाज, आरक्षण मागतोय तोही मराठा समाज, तरीही याच मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी या जरांगे पाटलांना पाचही वेळा सरबत पाजून पाजून एवढं पांचट बनवलं आणि त्यांच्या आंदोलनामध्ये जी काही हवा होती किंवा त्यांच्या आंदोलनामध्ये जी काही रग होती ती पूर्ण काढून घेतली असं म्हणावं लागेल.
कारण दरवेळी जर बघितलं तर जरांगे पाटलांना उपोषणाला बसले की भेटण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री किंवा शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांचं यायचं. आणि मित्रांनो, त्याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जरांगे पाटलांना मेसेज आला, तो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मेसेज दिला की तुम्हाला जर आरक्षण मिळवायचं असेल तर तो केंद्राचा प्रश्न आहे, मग तुम्हाला तुमचे खासदार निवडून द्यावे लागतील, कारण सध्या स्थित असलेला मराठा समाजातले खासदार जर तुमचे म्हणणंच मांडणार नसेल तर आंदोलनातले लोक उभं करा. परंतु ऐनवेळी जरांगे पाटलांनी पलटी खाल्ली आणि त्यामुळं यांनी एकही खासदार उभा केला नाही आणि लोकसभेची निवडणूक निघून गेली. आणि मग जरांगे पाटलांनी जे काही उपोषणाचा मार्ग पुन्हा स्वीकारला त्यावेळेस हे जे काही महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आहे यांच्या लक्षात आलं की या उपोषणामध्ये आता तथ्य नाहीये, कारण त्यातली हवा यांनी पूर्ण काढून घेतली. यांना लोकसभेची इलेक्शन पाहिजे होती ती ह्यांनी काढून घेतली आणि त्यांचे खासदार निवडून आले. मित्रांनो, या ठिकाणी एक जाणीवपूर्ण सांगावंसं वाटतं की जर समजा लोकसभेला यांनी यांचे खासदार निवडून दिले असते जरांगे पाटलांनी, तर लोकसभेमध्ये आरक्षणाचा मुद्दा हा लोकसभेचा मुद्दा आहे, केंद्राचा मुद्दा आहे. त्यावेळेस जरांगे पाटलांनी पलटी खाल्ली आणि उभे केले नाहीत लोक. आणि जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अशी सुरुवात केली की मी आता विधानसभेच्या ज्या काही निवडणुका येत आहेत त्याच्या अगोदर पुन्हा मी उपोषणाला म्हणजेच 29 सप्टेंबर 2024ला पुन्हा बसणार आहे आणि अमरण उपोषण करणार आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा,
कोटीना मराठा समाज रस्त्यावर आहे. मला हे सहन होत नाही, त्याच्यामुळे हे आमरण उपोषण 29 सप्टेंबरचं आरपार होणार आहे. कारण बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बदला मी देवेंद्र फडणवीसला जागा दाखवून घेणार आहे. हा, देवेंद्र फडणवीसनी बलिदान घेतलेले, याला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. आणि कोटीना माझ्या मराठी आया बहिणी रस्त्यावर उभा आहे, तरी या आया बहिणी सुद्धा या देवेंद्र फडणवीसला माया येत नाही. बलिदान गेलेल्या कुटुंबाचं स्वप्न पुरं करायचंय.
त्या महिला सांगतायत की करू नका. आणि हे सांगत असताना मात्र शासनाने याकडे 100 नाही 200% दुर्लक्ष केलं. आणि त्याचं एकमेव जर कारण बघितलं तर जरांगे पाटलांची सरसोडची भूमिका जी जरांगे पाटलांनी घेतली ती भूमिका. आणि हे जर बघितलं तर मग मित्रांनो लक्षात आलं की जरांगे पाटलांना माहीत नाही का की जर आरक्षण मराठा समाजाला मिळवायचं असेल तर तो केंद्राचा प्रश्न आहे आणि केंद्रामध्ये जर त्या आरक्षणाची मागणी करायची असेल तर आपल्या मताची खासदार ही केंद्रामध्ये पाठवावे लागतील. परंतु जरांगे पाटलांनी त्यावेळेस पलटी खाल्ली.
इलेक्शनमध्ये उभे केले नाहीत आणि मग जे राजकीय पक्ष आहेत त्यांचीच मंडळी निवडून गेली आणि ती तर केंद्रामध्ये बोलणार नाहीयेत. आणि आत्ता जरांगेपाटील जर म्हणत असतील की विधानसभेमध्ये आमचे माणसं निवडून आली पाहिजेत आणि ते आरक्षणाबद्दल बोलतील, तर मित्रांनो हे साफ चुकीचं दिसतंय. कारण विधानसभेमध्ये जर या आमदारांनी प्रश्न मांडला तरी तो पुन्हा केंद्राकडे जाणार आहे. याचा अर्थ दुय्यम भूमिका निर्माण होते. म्हणजे पहिली महाराष्ट्र विधानसभेमध्ये तर केंद्रातल्या लोकसभेमध्ये पुन्हा ती मांडली जाणार आहे. तर जर लोकसभेला यांचेच खासदार असते तर डायरेक्ट त्यांनी केंद्रामध्येच ती भूमिका मांडली असती, परंतु तसं झालं नाही. आणि मग या ठिकाणी डाऊट येतोय की हे आंदोलन कोणी दुसरं तर हँडल करत नाही ना, कारण वेळेला आलेल्या संधीचा जर तुम्ही उपयोग केला असता तर त्यातून रिझल्ट निघाला असता. तुमचे जर खासदार निवडून आले असते तर तुम्ही नक्कीच केंद्रामध्ये तुमच्या आरक्षणासाठी त्यांनी तिथे आवाज उठवला असता, परंतु तो आवाज उठवणारी माणसंच तुम्ही तयार केली नाही आणि तुम्ही मात्र त्यावेळेस पलटी मारली आणि आत्ता विधानसभेच्या वेळेस म्हणताय आम्ही आमचे सगळे लोक उभे करणार. तुम्ही सगळी लोक उभे करा तुमचे, परंतु रिझल्टचं काय? कारण विधानसभेमध्ये फक्त प्रश्न मांडू शकता, त्याचा रिझल्ट मात्र आरक्षण मिळायचं की न मिळवायचं द्यायचंय हे केंद्राच्या हातात आहे. आता पहिल्यासारखं नाहीये की महाराष्ट्र विधानसभेमध्ये ते प्रश्न म्हणजे तो रिझल्ट येणार आहे, तो केंद्रच रिझल्ट देणार आहे, तुम्हाला आरक्षण मिळवायचं द्यायचं की न द्यायचं. आणि हे जरांगे पाटलांना किंवा त्यांच्या टीमला माहीत नाही का? आणि जर हे माहीत असेल तर मग जरांगेपाटील असे वेळोवेळी बदलतात का भूमिका स्वतःची? आणि जर हे सतत भूमिका बदलत असतील तर मग असं वाटतंय की जरांगेपाटील कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करतायत, कोणाला तरी टार्गेट करतायत, मग ते कोणीही असेल. भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये त्यांचं सरकार असेल, ते काही दुश्मन नाहीये. परंतु तुम्ही जर त्यांना फक्त टार्गेट म्हणून वापरण्याचा प्रयत्न करत असाल तर मग त्यामधून संशय निर्माण होतोय की कोणीतरी तुम्हाला हँडल करते आणि हँडल करणारा माणूस तुमच्या आरक्षणाच्या बरोबर आहे की आरक्षणाच्या विरोधात आहे हेच तुमच्या लक्षात येत नाही का? आणि जर मित्रांनो एखादी गोष्ट करत असताना आपण एक वर्षामध्ये जर रिझल्ट मिळालाच पाहिजे, काहीही झालं तर इनपुट टाकलं तर आउटपुट मिळालंच पाहिजे. परंतु या मराठा आंदोलनामध्ये जर बघितलं तर कार्यकर्ते जोशामध्ये, होशामध्ये दरवेळी रस्त्यावर उतरतायत.
कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे, परंतु त्याचा रिझल्ट जर निर्माण होणार नसेल तर मग अशा आंदोलनाला जर इनपुट एवढं मोठं इनपुट आहे, या महाराष्ट्रामध्ये 6 कोटी मराठा आहे आणि एवढं मोठं इनपुट असताना तो जर आउटपुट देऊ शकत नसेल आणि त्यामध्ये काम करणारी मंडळींच्या हे जर लक्षात येणार नसेल तर मित्रांनो तुम्ही इनपुट कितीही देत असाल पण आउटपुट जर त्याचं मिळणार नसेल तर अशा आंदोलनाला किंवा अशा आंदोलनाला आपण काय म्हणायचंय? कारण मी वांझोट आंदोलनही म्हणू शकलो असतो, कारण वांझोट हे नाव तयार होईल, परंतु आंदोलनामधून जर रिझल्ट मिळणार नसेल तर त्या रिझल्टला मी वांझोटा रिझल्ट किंवा निष्क्रिय रिझल्ट असं म्हणतोय किंवा शून्य रिझल्ट असं म्हणतोय. आणि म्हणून मित्रांनो आजचं जे हे कॅप्शन आहे माझं, एक आंदोलन वांझोट, आणि मी त्याला क्वेश्चन मार्कही दिलाय. आणि मग मी जे म्हटलंय, एखादं जर आंदोलन होत असेल, एखाद्या गोष्टीसाठी होत असेल, समूहाच्या फायद्यासाठी होत असेल आणि त्याच्यातून फक्त आंदोलनच होत असेल आणि त्याचा रिझल्ट मात्र जर येणारच नसेल आणि तो आलेलाच नाहीये, मग अशा आंदोलनाला मी जर एक आंदोलन वांझोट म्हटलं तर मी म्हणतोय ते बरोबर की चूक? माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? आणि सहमत असाल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, पुढे पाठवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.